पुण्यातल्या एकता नगर परिसरात अगदी काल रात्रीपासूनच पाणी साचायला सुरुवात झाली आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्यामुळे एकता नगर परिसरात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलंय आणि या पाण्याचा दाब आणि पाणी एकत्र पसरू इतरत्र पसरू नये म्हणून flood barrier उभारण्यात आले.
या पाण्याचा
अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवेंकडून, पाहूयात.
झाली आहे. पुण्यात एकता नगरमध्ये अनेक ठिकाणी पाणी साठायला काल रात्रीपासूनच सुरुवात झालेली आहे. पुणे महानगरपालिका असेल किंवा इतर प्रशासन असेल यांच्याकडून नागरिकांची खबरदारी घेण्यासाठी विविध उपक्रम आणि आयोजन जे आहे ते करण्यात येत आहे. आणि त्याचसोबत आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पुण्यातल्या याच एकता नगरमध्ये आता हे flood barrier जे आहे ते एका खाजगी कंपनीकडनं लावण्यात आलेले आहे. हा एकता नगरचा संपूर्ण परिसर जर आपण बघितला तर ज्या ठिकाणी मुठा नदीचं बॅकवॉटर ज्या एकता नगरीमध्ये प्रवेश करतं या बाउंड्रीवर जवळपास हे सगळे लाल कलरचे जे आपल्याला flood barrier आहेत ते लावण्यात आलेले आहेत. अगदी नदीच्या बाजूला असलेला हा सगळा परिसर जो आहे तो या ठिकाणी आपण पाहिलं तर हा संपूर्ण परिसर जो आहे तो मुठा नदीच्या पाण्यात वेढला जातो आणि पाणी आत येऊ नये म्हणून हे flood barrier लावलेलं आहे. जी प्रायव्हेट कंपनी आहे त्याबद्दलच सर स्वतः या ठिकाणी आहेत, आपल्याला त्याच्याबद्दल माहिती देतील. सर, काय नेमकं हे flood barrier आहेत आणि याचा उपयोग नेमका काय?
हा L shape box wall flood barrier आहेत. ह्याचा प्रिन्सिपल आहे की पाण्याच्या वजनानेच तो अ, लावल्यानंतर पा अ, पाणी अडतं, कारण there are rubber beadings under the panels आणि it can जितकं पाणी ते त्याच्यावर सा साचेल तितकं तो खाली राहील. It will not flow, कारण प्रिन्सिपल आहे एल एल शेप बॅरियरचा, त्याचा डिझाईनच असं आहे की पाण्याच्या वजनाने तो जास्त स्ट्रॉंग होत जातो.
कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam T V news, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.